नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 5 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे 3 ते 1 टिपक्याला. त्यानंतर आपल्याला स्वस्तिकचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये बॉक्समध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. त्याच्यानंतर मी बाहेरच्या बाजूला निळा रंग भरून तयार करून घेत आहे. डार्क निळा रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आता प्रत्येक बॉक्समध्ये आपण डार्क निळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आता बघू शकाल आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे, किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये चॉकलेटी रंगाच्या एक मोठी टिपक्या ठेवून मी फुलाचे आकार तयार करून घेत आहे पिवळ्या कलरच्या बॉक्समध्ये. आणि तिथंसुद्धा आपण एक फुलाचे आकार तयार करून घेऊया. आता बघू शकाल तुम्ही. त्यानंतर मी 3 टिपक्यांचं प्रत्येक निळ्या रंगाचे रंग भरलेला आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी बारीक रेष ओढून वरच्या बाजूला टिपके ठेवायचं आहे, 3 टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला रेष ओढून जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूला मी 2 गोलाकाराचे डिझाईन केलेलं आहे आणि प्रत्येक स्वस्तिकच्या आतमध्ये आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे, आता बघू शकाल. आणि आता मध्ये सेंटरमध्ये चॉकलेटी रंगाची मी एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. त्यानंतर मी स्वस्तिकच्या प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला 3 आडवा रेष ओढून घेत आहे आणि त्यानंतर आजूबाजूला टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा वरच्या बाजूची तयार झालेलं आहे. त्यानंतर आजूबाजूला सुद्धा असंच प्रकारे आपल्याला 3 रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. चला आता प्रत्येक बाजूचे रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला 3 टिपके दिसत आहे, तिथं आपल्याला 2 गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल हे गोलाकार तयार झालेला आहे. प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूचा आपलं डिझाईन तयार झालेला आहे. आता बघू शकाल आता प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला परत आपल्याला एक क्रॉसमध्ये गोलाकार डिझाईन करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता प्रत्येक रेषेच्या वरच्या बाजूला आपल्याला एक कमळचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल कमळचे डिझाईन किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी पांढऱ्या रंगाच्या अगदी बारीक रेष ओढून घेत आहे आणि खालच्या बाजूला रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही कमळ आपलं तयार झालेलं आहे. आणि आता वरच्या बाजूला आजूबाजूला क्रॉसमध्ये आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये 2 रेष ओढून घ्यायचं आहे. आपला कमळ तयार झालेला आहे.
अशाच प्रकारे चारी बाजूला आपण कमळ तयार करून घेऊया. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you, bye bye.